नमस्कार साहेब, आपल्या गावामध्ये ब्रह्मनाथ मंदिराच्या इथल्या कॅमेरा CCTV कॅमेऱ्याच्या वायरी कट केल्या, याच्यावरून आज ग्रामपंचायतीची मीटिंग भरली होती, तर काय ठरलं त्या मीटिंगमध्ये?
आज निवृत्ती नामदेव जाधव यांनी तंटामुक्ती समितीकडे अर्ज केला होता की CCTV कॅमेऱ्याच्या वायरी माझ्याकडून तोडल्या गेलेल्या नाही आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व संचालक मंडळ, गावातले विविध संस्थांचे सगळे प्रतिनिधी आणि ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्टचे जे किरण शेटपुंडे, आपल्या देवराम पवार, हे जे आम्ही सगळे जेवढे उपस्थित संचालक आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये अशी चर्चा झाली की CCTV मंदिरामध्ये आवश्यक आहे, परंतु CCTVच्या वायरी तोडण्याच्या संदर्भात जर कोणी चुकीचा निर्णय घेतला असेल तर ती चूकच आहे. परंतु गावामध्ये मंदिरामध्ये भोग चढवला जातो दर शनिवार सोमवारी, दर रविवारी भोग चढवला जातो मंदिरातल्या बाबांकडनं. तर त्या भोग चढवण्याच्या संदर्भामध्ये जे काळभैरवाचा जो ज्या ठिकाणी भोग चढवला जातो त्या ठिकाणी बाबांना प्रायव्हसी हवी असते त्या वेळेला, तर ते CCTV कॅमेरे तेवढ्यापुरते बंद करावेत किंवा ते CCTV कॅमेऱ्यांची दिशा फिरवली जावी, अशा प्रकारची निर्णय झाला. त्याचप्रमाणे निवृत्ती नामदेव जाधव यांनी CCTVच्या वायरी कुठल्याही प्रकारच्या तोडलेल्या नाहीत, ते तो कॅमेरा फिरवण्याच्या दृष्टीनं तिथं गेले होते आणि सर्व ग्रामस्थांमध्ये चर्चा झाली आणि गावाचं जे एक 2000 कुंभमेळा आणि 2027ला जे एक कुंभमेळा येणार आहे त्याचा विचार करता ह्या यूट्यूब आणि पोलीस स्टेशनला अशा गोष्टी जाण्यापेक्षा त्या स्थानिक लेवललाच इथं मिटल्या पाहिजे. तेव्हा माझी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष त्यांनी जी बाईट दिलेली आहे आणि त्यांनी जी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे ती कंप्लेंट त्यांनी मागं घ्यावी आणि इथं गावामध्ये तो विषय आपण सामोपचाराने सोडवू शकतो. आणि CCTVच्या वायर निवृत्ती जाधव यांनी तोडलेल्या नाही, ते कॅमेरा फिरवण्याच्या दृष्टीने गेले होते, अशी सगळ्यांची ग्रामस्थांची आणि सगळ्या ग्रामस्थांनी त्याच्यावरती साधक बाधक चर्चा करून निर्णय घेतलेला आहे. तेव्हा माझी देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांनी सगळ्यांना विनंती आहे की आपण ते पोलीस कंप्लेंट आणि यूट्यूबमध्ये जे काही निवृत्ती जाधव यांचं तुम्ही नाव घेतले त्याच्याबद्दल तुम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करावी.
हा निर्णय जो झाला तो सर्वानुमते झाला का आपण लादलाय?
नाही, निर्णय हा सगळ्या ग्रामस्थ आणि सगळ्या संचालक मंडळांच्या मध्ये झाला आहे. परंतु आज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उपलब्ध नसल्यामुळं आम्हाला त्यांच्याबरोबर बोलता आलं नाही. आम्ही येत्या 2 दिवसात त्यांच्याबरोबर चर्चा करून या दृष्टीनं साधक बाधक आणि गावच्या हिताचाच निर्णय येईल अशा प्रकारची कार्यवाही करू.
धन्यवाद.